तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 6 जून 2025च्या भागाची सुरुवात होते कोर्टापासून, जिथे मालिकेच्या सुरुवातीलाच ॲडव्होकेट साळुंके हे मधुभाऊंवर डायरेक्ट आरोप करतात की मधुभाऊ एक निढावलेले खुनी आहेत, कारण त्यांना खून करण्यात काही वाटत नाही. त्यांच्यावर अगोदरच विलासच्या खुनाची केस चालू आहे आणि आता त्यांच्या आश्रमात हा दुसरा मृतदेह सापडणं हा केवळ योगायोग असू शकत नाही. ती दुसरी डेड बॉडी हे सिद्ध करते की मधुभाऊ एक खुनी आहेत. आणि जसं ते हे बोलतात, arjun त्याला ऑब्जेक्शन घेत म्हणतो की अजूनही माझे अशी मधुभाऊवरचा आरोप सिद्ध झालेला नाही आहे आणि पोलिसांनी जरी त्यांना अटक केली असेल ती केवळ फक्त संशयावरून, पोलिसांकडे सुद्धा कुठलाही पुरावा नाही आहे. आणि ज्यावेळेस त्यांना डेड बॉडी सापडली ती केवळ एक सांगड होती. मग आम्ही स्पेशल रिक्रिएशन करून ती डेड बॉडी कोणाची हे शोधलं तर आम्हाला असं कळालं की ती डेड बॉडी होती हरीश शिंदे या साक्षीदाराची. जज साहेब, तुम्हाला आठवत असेल की अगदी सुरुवातीला मधुभाऊंच्या विरोधात हरीश शिंदे या माणसाने एक साक्षी दिली होती आणि त्याची ही डेड बॉडी होती. असं म्हणत arjun जज साहेबांना एक पाकिट देतो. त्या पाकिटामध्ये हरीशच्या खुनाची वेळ आणि तारीख लिहिली असते. तो जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, तुम्ही जर निरखून बघितलं तर वेळ आणि तारीख तुम्हाला असं कळेल की त्यावेळेस माझे अशील मधुकर पाटील जेलमध्ये होते. आणि मित्रांनो, त्यावेळेस महिपत प्रचंड घाबरलेला असतो आणि तो दामिनीकडे बघतो. दामिनी त्याला म्हणते, मला हे कळालं नसेल का की arjun हे कोर्टाला सांगेल म्हणून, मला सगळं माहीत आहे की ते जेलमध्ये होते वगैरे वगैरे. मात्र महिपत पहिल्यांदा अर्जुनचं कौतुक करत म्हणतो, दामिनी मॅडम, तुमच्यापेक्षा arjun खूपच हुशार आहे. मात्र ते चिडते म्हणतो थोडा हुशार आहे पण हुशार आहे नक्की. मग मात्र ॲडव्होकेट साळुंके पुन्हा त्याला ऑब्जेक्शन घेत म्हणतात, मी जज साहेब मगाशी मी मधुभाऊंना निढावलेले खून म्हणालो ते काय चुकीचं नाही आहे, कारण खून करण्यासाठी माणसाने स्वतः जावं असं काही नाही, त्यांनी त्यांच्या गुंडांमार्फत तो खून केला हे आपल्याला कळतंय. कारण ॲडव्होकेट सुभेदार मगाशी म्हणाले की हरीश शिंदे यांनी मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती आणि हाच त्यांच्याकडे खुनाचा मोटिव्ह होता, म्हणून त्यांनी तो खून त्यांच्या गुंडांकडनं करून घेतला. लगेच arjun म्हणतो, या भोळ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं वाटतं का हे निढावले खुनी किंवा गुंड आहेत? मात्र ॲडव्होकेट साळुंके म्हणतात की कुणाच्याही भोळ्या चेहऱ्याच्या मागे किती पापी चेहरा असू शकतो हे आपण सांगू शकत नाही, कारण जज साहेब खुनी तोच, जागाही तीच आणि मोठी पण होतो त्याच्याकडे खून करण्याचं. त्यामुळे मला वाटतं की हे मधुकर पाटील हेच खुनी आहेत. आणि मित्रांनो, त्यावेळेस प्रिया रविराजला मुद्दाहून म्हणते की मधुभाऊंना दोन खून करण्याची काय गरज होती. मग त्यावेळेस raviraj त्याच्यावर चिडतो, ते म्हणते समोर बसले तर जज साहेब आहेत आणि त्यांनाच तो अधिकार आहे जजमेंट देण्याचा, त्यामुळे तू शांत बस. आणि प्रियाचा चेहरा मात्र उतरतो.
इकडे arjun माता जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, मला पण त्या मर्डर ऑफ मोटिव्हबद्दल बोलायचं होतं की त्या मर्डरचा मोटिव्ह काय होता, मला फक्त एक पुरावा सादर करण्याची परवानगी पाहिजे आणि मला थोडा वेळ पाहिजे. मात्र जज साहेब म्हणतात की तुम्हाला अगोदरच खूप वेळ दिला आहे, यापुढे आम्ही वेळ देऊ शकत नाही असं ते म्हणणार. तेवढ्यात चैतन्य एक पाकिट आणून अर्जुनकडे देतो आणि arjun लगेच ते म्हणतो, हा सर, जज साहेब, हा माझ्याकडचा पुरावा होता आणि हा पुरावा तुमच्याकडे देतो मी. आणि मग त्यावेळेस इकडे साक्षीता प्रचंड घाबरलेली असते. दामिनी म्हणते की याच्यावर कोणता पुरावा आहे असा, मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करेल का तो, माझ्या पण बाबतीत असं होईल का, मधुभाऊ निर्दोष सुटतील का? मग मात्र दामिनी तिला म्हणते तू शांत बस, असं काही बोलू नको. आणि मित्रांनो, arjun जजला म्हणतो की जज साहेब, मी ज्या पुराव्याबद्दल बोलतो तो हा पुरावा. या पाकिटात दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे मला नवीन साक्षी सादर करण्याचा परवानगी अर्ज, दुसरं म्हणजे हरीशने लिहिलेली चिठ्ठी. मग मात्र दामिनी म्हणते की असं कसं होऊ शकतं, हा कुठलीही चिठ्ठी आणेल, काय ऑथेंटिकेशन प्रोसेस वगैरे असते की नाही, याला काय माहिती आहे की नाही की ते अक्षर कोणाचं आहे काय आहे, कसं कळणार आपल्याला. आणि हीच गोष्ट साळुंके सुद्धा म्हणतो, जज साहेब असं कसं होऊ शकतं, कुठली चिठ्ठी कोणीही आणेल आणि कोर्टात सादर करेल आणि आपण ते पुरावा म्हणून सुद्धा त्याला आपण पुरावा म्हणून गृहीत धरू शकत नाही. माझ्या वकील मित्राला हे माहीत नाही की ती चिठ्ठी खरंच त्यांनी लिहिली की हे कशावरून कळावं, ती एक ऑथेंटिकेशन प्रोसेस वगैरे असते ती करावी लागते. मग मात्र arjun त्याकडे बघत म्हणतो, तुम्हाला काय वाटतं की मला ही गोष्ट माहीत नाही का, आणि तुम्हाला वाटलं होतं की ऑथेंटिकेशन प्रोसेस वगैरे लवकर होत नाही त्यामुळे उशीर लागेल म्हणून मी कुठली चिठ्ठी चपाटी आणतो. ही चिठ्ठी मला हरीशच्या सामानात सापडली आणि ही चिठ्ठी 2 वर्षापूर्वी त्यांनी लिहिलेली आहे, ज्यात आपल्याला स्पष्ट दिसतं की हरीशने ज्यावेळेस मधुभाऊंच्या विरुद्ध साक्षी दिली त्याला त्या गोष्टीचा पस्तावा झाला होता आणि त्याने ही चिठ्ठी लिहिली होती ज्यात तो म्हणतो की मला साक्ष बदलायची होती. आणि असं म्हणताना तो पुन्हा साळुंकेला म्हणतो की तुम्हाला मगाशी वाटलं ना की ऑथेंटिकेशन प्रोसेस वगैरे, तर जज साहेब सगळी ऑथेंटिकेशन प्रोसेस वगैरे मी केलेली आहे. आणि तो लगेच चैतन्य म्हणतो, चैतन्य एक काम कर, सगळ्या कोर्टामध्ये ते रिपोर्ट वाचून दाखव. आणि मित्रांनो, तो वाचून दाखवणार, लगेच सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी, जिथे कल्पना प्रियाचं म्हणजे तन्वीचं कौतुक करत असते की ती कशी sayलीला घेऊन कोर्टामध्ये गेली, तिचं किती चांगलपणा आहे. मात्र प्रताप तिला म्हणतो, तुला तिचं चांगलपणा दिसतं ही चांगली गोष्ट आहे, पण sayलीत पण तुला चांगलपण दिसत नाही का? ती किती आपल्यासाठी करते. अश्विनचा वाढदिवस तिने साजरा केला, आपलं गेट टुगेदर तिने घडवून आणलं, कितीतरी गोष्टी आपल्यासाठी करते, आपल्या सगळ्या आवडीनिवडी जपते. तू तिच्याबरोबर एक शब्द बोलत नाहीस तरी तुझ्या आनंदासाठी ती सगळं करते, सगळी धडपड करते. आणखी काय करायला हवं तिने? ती आपली सूनच आहे ना. मला वाटतं की तुला ते पटवून घ्यायचं नाही. मात्र ती म्हणते मला तुमच्याशी कुठलाही वाद घालायचा नाही आहे. मग मात्र पुन्हा प्रताप म्हणतो तुला वाद घालायचं नाही की माझ्या प्रश्नाचे उत्तर तुझ्याकडे नाही आहे. अगं तू एक दुष्ट सासू नाही आहेस, सुन छळ करशील असं तू कधीच करणार नाही. तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का की सालीने केलेली एक चूक, तिने दिलेली तुला एक जखम तू काय पोटात घेऊ शकत नाही. मात्र कल्पना प्रचंड चिडते, ती म्हणते असं कधीच होणार नाही, मी तिला कधीच माफ करणार नाही आणि तुम्ही केलं तर ते केलं, पण मी असं करू शकत नाही. मग मात्र प्रताप म्हणतो अगं कल्पना, तुला सायलीमधले सगळे चुकीत दिसतंय, पण मी त्याच्यातले अनेक गुण बघतो जे ते की चांगले गुण आहेत ते, आणि मला ते जास्त महत्त्वाचे वाटतात आणि मला खात्री आहे एक ना एक दिवस तुलाही ही गोष्ट पटेल आणि तुझ्यातला चांगलपणा नक्कीच बाहेर येईल. आणि मित्रांनो, या छानशा टोनवर आजची मालिका संपते. तर तुम्हाला काय वाटतं उद्याच्या भागामध्ये? तर मित्रांनो, आजच्या भागात ना अर्जुनने असं काही ते साळुंखेचं तोंड बंद केलं आणि पुरावा जो सादर केला हरीशच्या चिठ्ठीचा, त्याने मात्र दामिनीला काहीही म्हणजे बोलता येत नाही आहे, ती सुद्धा चिडचिड झाली आहे. आणि उद्याच्या भागामध्ये तो हरीश जो कोण होता, म्हणजे हरीशच्या नावाने जो कोण अशोक काकाला मेसेज पाठवत होता, ती व्यक्तीला arjun कोर्टामध्ये उभं करतो आणि नक्की पुढे काय घडेल हे आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता असेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आजच्या भागाविषयी मला काय वाटतं कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.